उमेदवार उपऱ्या टपऱ्यासारखा असल्यामुळे मला वाटतं की त्याला अजून नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या ऐवजी त्याने पूर्ण असली कसं आहे हे जाणून घेतलं तर बरं होईल.
जे पंच्याण्णवला जेव्हा उभे राहिले होते त्यावेळेला ते उपरे टुपरे नव्हते का, हा एक प्रश्न आहे. आकाशातनं टपरले का, हा प्रश्न आहे.
लोकसभेत गावितांचा घमेंड उतरेल, मतदार त्यांना धडा शिकवतील, आमदार के सी पाडवी यांचं प्रत्युत्तर.
आणि कोणाचा गर्व असेल, घमेंड असेल, तो घमेंड उतरल्याशिवाय राहणार नाही असं मला स्वतःला खात्री वाटते.
एकोणीसशे पंच्याण्णवला गावित उपरेटपरे नव्हते का, का आकाशातून टपकले?
जे पंच्याण्णवला जेव्हा उभे राहिले होते त्यावेळेला ते उपरे टुपरे नव्हते का, हा एक प्रश्न आहे. आकाशातनं टपरले का, हा प्रश्न आहे.
आदिवासी विकास मंत्री डॉक्टर गावित यांना माजी आदिवासी विकास मंत्री ॲडव्होकेट पाडवींनी दिलं प्रत्युत्तर. नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये आरोप प्रत्यारोपानं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्यावर आदिवासी विकास मंत्री तथा भाजपा नेते डॉक्टर विजयकुमार गावित यांनी उपरे टपरे आहे, त्यांना गावात कोणी ओळखत नाही अशी टीका केली होती. या टीकेला माजी आदिवासी विकास मंत्री तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार ॲडव्होकेट के सी पाडवी यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. एकोणीसशे पंच्याण्णवला डॉक्टर विजयकुमार गावित निवडणूक लढण्यासाठी आले होते तेव्हा ते उपरेटपरे नव्हते का, ते आकाशातून टपकले का? डॉक्टर विजयकुमार गावित यांचं वक्तव्य मतदारसंघातील तरुणांचा अपमान करणारं आहे, मतदार त्यांना धडा शिकवतील असा घणाघाती आरोप माजी मंत्री ॲडव्होकेट के सी पाडवी यांनी केलाय.
आज एका व्हिडिओद्वारे प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून डॉक्टर विजयकुमार गावितांचं मी वक्तव्य ऐकलं. आमचे जे उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे, त्या उमेदवाराबद्दल बोलताना ते उपरे टपरे असे बोलतात, असली गावातनं त्यांनी निवडणूक लढवावी असे म्हणतात. त्यांना एक जे पंच्याण्णवला जेव्हा उभे राहिले होते त्यावेळेला ते उपरे टुपरे नव्हते का, हा एक प्रश्न आहे. आकाशातनं टपरले का, हा प्रश्न आहे. आणि निश्चितपणे त्यांना निवडून देण्यासाठी सुद्धा जनतेनेच मतदान केलेलं आहे. ते स्वतः निवडून येतात असं त्यांना वाटतं, परंतु पब्लिक ही सगळी जाणती राजा आहे, लोकांमध्ये लोकशाही आहे आणि त्यांचा जो गर्व आहे हा गर्व उतरवतील. आणि तरुण पोरांना या पद्धतीने बोलणं, आज तरुणांचा तो उमेदवार आहे. लोक याचं उत्तर देतील आणि सगळे उत्तर उत्तर देऊन एक प्रकारचं याचं उत्तर जनताच देईल आणि कोणाचा गर्व असेल, घमेंड असेल, तो घमेंड उतरल्याशिवाय राहणार नाही असं मला स्वतःला खात्री वाटते.
लोकसभा निवडणुकीची तारीख जसजशी जवळ येते त्या पद्धतीनं राजकीय वातावरण तापायला आता सुरुवात झाली आहे. लोकसभा निवडणुकीचे अपडेट पाहण्यासाठी Navapur Express News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nilesh Patil, Navapur Express News, Nandurbar यांचा रिपोर्ट.